शुभ सकाळ सगळ्यांना. बकासूर पळतोय, वेगाचा शेवट सर्जा पळतोय, रायफल 8181 पळतोय, लखन पळतोय, चिमण्या पळतोय आणि सगळे महाराष्ट्रातील टॉपचे जे बैल आहेत ते सुद्धा पळतायत. मांगडे त्यांचा सुंदर सुद्धा पळतोय. आणि नक्कीच या महाराष्ट्रातील आज जोगवडी हनुमाननगर तालुका बारामती जिल्हा पुणे या मैदानामध्ये आज 56 गट पळणार आहेत. तर 56 गटामध्ये कोणता बैल कोणत्या गटात पळणार आहे चला बघूया. गट क्रमांक 1 मध्ये आज पळताना दिसेल मानघरकरांचं वादळ. गट क्रमांक 2 मध्ये पळताना दिसेल आपल्याला मिल्खा आणि शिवा ही जोडी. गट क्रमांक 3 मध्ये तुफान हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 4 मध्ये मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ता ज्याला असं म्हटलं जातं असा हा सचिन चव्हाण वाई 8181 रायफल पळताना दिसेल. 5 नंबर गटामध्ये भस्मासूर हा बैल पळताना दिसेल आपल्याला. 6 नंबरमध्ये आदत लाडक्या नावाचा बैल पळताना दिसेल. तसेच छोटा करंजेपुलकरांचा बाजी हा बैल पळताना दिसेल. 7 नंबरला पुन्हा एकदा पळतोय आज, पुन्हा एकदा वर्चस्व गाजवण्यासाठी सज्ज झालाय असा हा रुस्तम हिंद केसरी, बारम हिंद केसरी बकासूर पळण्यासाठी सज्ज आहे आणि बकासूर अमरावती एक्सप्रेस महाराज सोबत पळतोय आज. 8 नंबर मध्ये सिकंदर 8181 हा बैल आपल्याला पळताना दिसेल. नक्कीच खूप साऱ्या सिकंदरला शुभेच्छा किंवा रायफल सुद्धा पळेल. 2 चिट्ट्या निघाले त्या, बघूया काय होते. 9 नंबरला बिरजा हा बैल पळताना दिसेल आपल्याला. बिरजा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, एक टॉप मध्ये बैल पळतोय हा. 10 नंबरला तेजा हा बैल पळताना दिसेल आपल्याला. विठ्ठल नानाचा तेजा नाही, हा दुसरा तेजा आहे. हा ओगलेवाडीचा सुद्धा तेजा नाही, हा पुण्यातला तेजा आहे. 11 नंबरला शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या किंवा मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या या दोघांच्या पैकी एक चित्र्या पळताना दिसेल. 12 नंबरमध्ये बजरंग नावाचा बैल आता धुमाकूळ घालतोय, तो बैल पळताना दिसेल आपल्याला. 13 मध्ये रुबाब हा बैल अलीकडे एक धुमाकूळ घालतोय, सतत गुलालामध्ये राहतोय असा हा रुबाब हा बैल पळताना दिसेल आपल्याला. 14 नंबर गटामध्ये लोहगाव या गावचा बैल आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा बैल. 15 नंबर मध्ये कन्हैया, आदत किंग कन्हैया हा बैल पळताना दिसेल. एक टॉपचा बैल आहे बरं का, एक नाव चांगलं चर्चेमध्ये आहे. बघूया. 16 नंबर गटामध्ये गोळी ड्रायव्हर मुळशीवाला हा बैल या नावाची चिठ्ठी आहे. बघूया त्यांच्या नावाने कोणता बैल पळताना दिसेल आपल्याला. 17 नंबरच्या गटामध्ये नाशिककरांचा शिवा हा बैल पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा नाशिकचा शिवा. 18 मध्ये पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्रामधील देव जो बॅड पॅच आता चालू आहे आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूरचा, तो नक्कीच दूर होईल आणि आज पुन्हा एकदा त्या महाराजने साथ द्यावी अमरावतीच्या. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि महाराजला. 19 नंबरचा पैरा आहे सावकार 7474 हा बैल पळताना दिसेल आपल्याला गट क्रमांक 20 मध्ये. गट क्रमांक नाही, सॉरी, 19 मध्ये. गट क्रमांक 20 मध्ये दौलतराव या नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 21 मध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील ज्याला वेगाचा शेवट असं म्हटलं जातं, असा हा वेगाचा शेवट सर्जा 21 गटामध्ये पळतोय. गट क्रमांक 22 मध्ये रायगावकरांचा शंभू हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 23 मध्ये मल्हार हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 24 मध्ये सुंदर शेठ या नावाने बैल पळणार आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 25 मध्ये आपल्याला पुणेकरांचा लक्षा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 26 मध्ये सुंदर आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 27 मध्ये बैजा हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 28 मध्ये जोगवडी या गावाच्या नावाची चिठ्ठी आहे, त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय बघूया. गट क्रमांक 29 मध्ये शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्या नावाची चिठ्ठी आहे, बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 30 मध्ये बादल आणि कन्हैया तसेच मल्हार या तिघांच्यात लढत बघायला मिळेल गट क्रमांक 30 मध्ये. गट क्रमांक 31 मध्ये जोगवडीकरांच्याच नावाची चिठ्ठी आहे, बघूया त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 32 मध्ये शिट्टी हा बैल पळताना आपल्याला दिसेल. गट क्रमांक 33 मध्ये आदत किंग थैमान तसेच कॅप्टन आणि लाडू गट क्रमांक 33 मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 34 मध्ये सुंदर या बैलगाडा क्षेत्रामधील महान भारत केसरीचा मानकरी असलेला तसेच सप्तहिंद केसरीचा मानकरी असलेला सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस हा पळताना दिसेल 34व्या गटामध्ये. गट क्रमांक 35 मध्ये हिंजवडी या गावची नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 36 मध्ये आरवीचा सर्जा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 37 मध्ये शेरा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 38 मध्ये पुन्हा एकदा वेगाचा शेवट अभिजित भैया पवार तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवटच्या नावाची सर्जाच्या नावाची चिठ्ठी गट क्रमांक 38 मध्ये निघलेली आहे.
गट क्रमांक 39 मध्ये सुंदर फॅन्स गुळूंचे या गाव नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 40 मध्ये माऊली हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 41 मध्ये करमाळा या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 42 मध्ये पिस्टन हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 43 मध्ये अमित शेठ फुरसुंगी यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 44 मध्ये नाजूक हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 45 मध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये चिमण्या या नावाचा टॉपचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 46 मध्ये मिल्खा आणि शिवा तसेच कन्हैया तसेच चिमण्या सुद्धा त्याच गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 48 मध्ये मावळकरांचा हरण्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 49 मध्ये नेवरी मुंबई यांच्या नावाने चिठ्ठी आहे. कोणता बैल पळतोय बघूया. गट क्रमांक 50 मध्ये पब्लिक किंग लक्षा तसेच डॉन हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 51 मध्ये पुन्हा एकदा बकासूरच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 52 मध्ये लंबोदर हॉटेल यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 53 मध्ये स्वरा विजय मध्ये यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 54 मध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेलच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 55 मध्ये आदत किंग थैमान जोगवडी यांच्या नावाची चिठ्ठी आहे. आणि शेवटचा गट 56 शिकरा आणि बादशाह जेजुरीकरांचा ही जोडी पळताना दिसेल. म्हणजेच आज जोगवडी मैदानामध्ये टोटल 56 गट पळणार आहेत आणि 56 गटामध्ये कोणता बैल कोणत्या गटात पळणार आहे हे सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि नक्कीच बकासूरचा पैरा सांगण्यात येतोय महाराज, अमरावती एक्सप्रेस महाराज आणि वेगाचा शेवट सर्जाचा पैरा जो आहे तो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल सोबत आहे. नक्कीच बघूया काय कमाल करतायत हे दोन्ही सुद्धा बैल सगळ्यांची आवडते आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा वेगाचा शेवट सर्जाला आणि बकासूरला आणि सुभाष तात्या मांगडे यांच्या सुंदरला सुद्धा देतोय. धन्यवाद.